हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे अळूवडीची रेसिपी आणि अगदी कमी साहित्यात ही रेसिपी होते. म्हणजे आपलं जे घरातलं साहित्य असतं त्यातच ही रेसिपी होते. तर अगदी कुरकुरीत लागते ही अळूवडी. तर मी आज बनवणार आहे अळूवडी. तर चला आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडीसाठी मी घेतले इथं अळूचे पानं, मीठ, चिंचेचा कोळ म्हणजे चिंच आपली पाण्यात मिक्स करून तिचा कोळ काढून घेतलाय, तीळ, जिरं, धने, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि बेसन पीठ. तर एवढ्या साहित्यात आपली अळूवडी तयार होते. चला तर इथं आधी आपण मिरची, लसूण, धने आणि जिरे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊ आणि जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं. त्यानंतर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त बेसन पीठ टाकू शकता. त्यानंतर आपण मिरची, धने बारीक करून घेतलेलं होतं ना, ते पूर्ण टाकून घेतलं. यात मी पाणी टाकलं नाही, तुम्ही पाणी पण टाकू शकता. तीळ टाकून घेतली आणि आपण जो चिंचेचा कोळ तयार केला आहे तो चिंचेचा कोळ टाकून घेतला. आंबट छान लागती त्यामुळे मी चिंचेचा कोळ थोडासा जास्त टाकला. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून व्यवस्थित हलवून कालून घेतलं. ते लई घट्ट पण नाही आणि लई पातळ पण नाही झालं पाहिजे असं टाकायचं. त्यामुळे ना अंदाजा अंदाजानेच पाणी टाकायचं. पाणी खूप एकदम जास्त आधी ओतायचं नाही. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली. तर इथं हळद आहे ना व्यवस्थित कालून घेतली. हळद तुम्हाला टाका वाटली तर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालते. तर मी इथं टाकली आहे. इथं मी आळूचे पानं आहे ना आधीच धुवून आणि चांगले सुकवून घेतले होते. तर ते सुकलेल्या पानांच्या आहे ना शिरा अशा व्यवस्थित दाबून घेते, जेणेकरून आहे ना ते शिरा व्यवस्थित शिजल्या जाव्यात. असे लाटण्याने व्यवस्थित लाटणं फिरून घ्यायचं त्याच्यावरती. तर इथं मी सगळ्या अळूच्या पानांवरती लाटणं व्यवस्थित फिरून घेतलं आणि इकडे ना लगेच थोडंसं वाफवायसाठी पाणी ठेवलं आपण अळूवडी वाफवण्यासाठी. तर कढईमध्ये पाणी टाकलं आणि त्यात आहे ना चिंचेचं एक दोन बुटूक टाकलं. लिंबू नव्हतं, तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू देखील टाकू शकता. आणि वाफवण्यासाठी एक ताटली टाकून घेतली. माझ्या अंदाजाने मी ठेवलं आहे, तुमच्याकडे जे असेल वाफवण्यासाठी ते तुम्ही ठेवू शकता. आणि इथं पीठ बघा तयार कसं झालेलं आहे, एकदम घट्टही नाही जास्त आणि जास्त पातळही नाही. तर अळूचं पान पालथं घातलं आणि त्या पानाला आहे ना पीठ व्यवस्थित लावून घेते. सुरुवातीचं पान आहे ना थोडंसं गोळा होतं पण घ्यायचं अंदाजाने लावून. तर एकावर एक आहे ना मी चार पानांचा थर देणार आहे. तुम्ही जास्तही देऊ शकता किंवा एक दोन पानं पण ठेवू शकता. तर सगळ्या पानांना व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे, जेणेकरून आहे ना खाण्यासाठी पण ते व्यवस्थित लागतात. तर इथं मी एकावर एक चार पानं ठेवले आणि व्यवस्थित पीठ लावून घेते.
पीठ लावताना ना सगळीकडे व्यवस्थित पीठ लागलं जाईल पानाला याची खात्री करायची, कारण जर पानाला पीठ नाही लागलं ना तर आपण अळूवडी तळतो ना तेव्हा आहे ना काही ठिकाणी खूप जळती आणि काही ठिकाणी ना म्हणजे तळ तळली जात नाही, तर अशा प्रकार प्रकारे होती. तर इथं बघा मी कसं फोल्ड करून घेते, अशा प्रकारे तुम्ही करू शकता किंवा मग तुम्हाला पाहिजे असेल तर सगळे एक साईडनी पूर्ण गोल करू शकता. तर मी अशी गोल करून घेतली आणि इथं अळूवड्या बनवून ठेवते मी. जेव्हा आपलं पाणी उकळलं त्या पाण्यावरती वाफवण्यासाठी. तर सगळ्या अळूवड्या बनवून झाल्या आणि मी ना इथं झाकण ठेवून पंधरा वीस मिनटं झाकून ठेवलं. पंधरा वीस मिनटानंतर आहे ना आपल्या अळूवड्या बघा इथं मस्त अशा तयार झालेल्या आहेत आणि मध्ये मी काय उघडून बघितलं नव्हतं. पंधरा वीस मिनटात वड्या छान अशा शिजतात. तर इथं वड्यांचे ना मी पाहिजे त्या आकारामध्ये तुकडे करून घेते. तुम्ही ना बारीक पण तुकडे करू शकता किंवा मोठे पण ठेवू शकता. मी असेच मोठे तुकडे ठेवणार आहे कारण तळायला पण सोपं जातं. ते लय बारीक बारीक तुकडे केले की तळायला थोडंसं अवघड जातं. तर इथं बघा मी पूर्ण असे गोल गोल तुकडे करून घेतले आणि किती छान होत आहे. तुम्ही हे चाकूनी पण कापू शकता. मी इथं उचटणीने कापले. इथं कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलं, लोखंडीच कढई ठेवली आहे आणि तेल मी टाकून घेतलं. तेल आहे ना जास्त कडक पण होऊन द्यायचं नाही आणि जास्त गार पण राहू द्यायचं नाही. तर तेल व्यवस्थित तापलं आणि वड्या मी टाकून घेतल्या. तर बघा कशा व्यवस्थित वड्या व्यवस्थित निघताय. तर वड्या पण एकदम कुरकुरीत लागतात या वड्या. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि केली रेसिपी तर कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. इथं बघा वड्या किती छान अशा तळताय आणि सुगंध तर इतका भारी येत होता ना, चिंचेच्या कोळामुळे ना खूप छान लागतात ह्या वड्या. तर बघा किती कुरकुरीत दिसतंय आणि दिसायलाच खूप छान दिसतंय, तेव्हा खायला तर किती छान झाल्या असतील. तर मी इथं तुम्हाला सगळ्या अळूवड्या तळून दाखवते. आणि तेल आहे ना जास्त कमी पण तापलेलं नसावं किंवा जास्तही तापलेलं नसावं. जास्त तापलं तर अळूवड्या लवकर करपतात, त्यामुळे ना मीडियम गॅसवरती या अळूवड्या तळायच्या.
तर माझ्या इथं सगळ्या क्रिस्पी अशा अळूवड्या तळून झाल्या आणि अळूवड्या बघा किती छान अशा दिसत आहे आणि खायला कशा झाल्या मी एकदा खाऊन दाखवते तुम्हाला एक अळूवडी. कसं कुरकुरीत आवाज येतोय, एकदम कुरकुरीत लागतंय आणि टेस्टला पण खूप छान झालंय. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कुठल्या प्रकारची रेसिपी पाहिजे अशी साधी आणि सिंपल हे देखील कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.